नमस्कार मित्रांनो, येड लागलं या प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते मंजिरी आता पोलीस स्टेशनमध्येच बसलेली असते. त्याच वेळेस आता राया तिथे येतो. आता त्याला पोलिसांनी बोलावलेलं असतं. तर आता रायाने डिफिकलला सांगितलेलं असतं की जोपर्यंत मिस फायरच्या घरचे इथे येत नाही तोपर्यंत हॉस्पिटलमधून कुठेही हलायचं नाही. तर आता डिफिकल म्हणतो हो भावा. मग आता पोलिसांच्या फोननुसार राया आता पोलीस स्टेशनला पोचलेला असतो. तेव्हा राया लगेच सावंत साहेबांना बोलतो, ओ सावंत साहेब, काय घाई आहे, कशाला बोलवलं आहे आता? इथे मी जेवण बी केलं नाही, ती भूक लागली, चला बरं आपल्यासाठी काहीतरी मागवा, चहा वगैरे तरी बोलवा. असे म्हणून आता तिथे खुर्चीवरती बसलेला असतो. आता मात्र मंजिरीचं लगेच लक्षात येतं की रायाच्या हातात जो रुमाल बांधलेला आहे तो आपल्या नानांचा आहे, कारण त्यावर मंजिरीने नाना असं नाव लिहिलेलं असतं. तर आता मंजिरी लगेच बोलते, अरे बापरे, म्हणजे हा तर माझ्या नानांचा रुमाल आहे आणि याला रक्त लागलं आहे, माझे नाना कुठे, याने काही केलं तर नसेल ना? आता मंजिरी धावत लगेच रायाकडे येते आणि लगेच रायाच्या हातात जो रुमाल असतो तो रुमाल पकडते आणि म्हणते, माझ्या नानांचा रुमाल आणि हा तुझ्याकडे कसा आला, कुठे माझे नाना, असे आता त्याला विचारू लागते. तेव्हा लगेच राया बोलतो, अगं ए मिस फायर, तू इकडे काय करायली, तुझा बाप. तेव्हा आता लगेच मंजिरी म्हणते, काय केले माझ्या नानांना, कुठे माझे नाना? तेव्हा आता लगेच राया बोलतो, अगं तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय, ऐकून तरी घे, हॉस्पिटलला आहे तुझा बाप. तेव्हा लगेच मंजिरी बोलते, माझ्या नानांसोबत काय केलं, खरं खरं सांगा, तुला सोडणार नाही. असे म्हणून त्याची कॉलर पकडून आता त्याला ओढू लागते. त्याच वेळेस राया आता मंजिरीचा हात पकडतो आणि म्हणतो, ए मिस फायर, तुला सांगितलेलं समजत नाही का, अगं काय करायलीस तू? तेव्हा लगेच आता राया मंजिरीचा हात पकडतात तिथे जय येतो आणि आता रायाचा हात पकडतो आणि म्हणतो हात सोड. तेव्हा राया म्हणतो, आलास का तू आमच्यामध्ये पुन्हा आलास, कोण आहेस तू आणि का मध्ये पडायलास, हो हो बाजूला, नाही सोडणार हात. त्याच वेळेस आता लगेच सावंत साहेब बोलतात, राया हात सोड, आमचे मोठे साहेब येते. तेव्हा राया बोलतो, कसला आलाय मोठा साहेब, चल हो बाजूला. आता मात्र असे म्हणताच त्याच्या डोक्यात लगेच ट्यूब पेटते, अरे बापरे, यांचा मोठा साहेब. तेव्हा लगेच आता राया हात सोडतो. तेव्हा आता मंजिरी म्हणते, खरं खरं सांग, माझे नाना कुठे, काय केलं आहे त्यांचं तू? तेव्हा राया म्हणतो, ए मी कशाला काय करू त्या म्हाताऱ्याचं, जा सिटी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आहे त्याला. तेव्हा आता लगेच जय बोलतो, ए खरं बोलतोय कशावरून, खरं सांगतोय ना, खोटं नाही सांगत? तेव्हा राया म्हणतो, खोटं वाटत असेल तर खात्री करून या, जा हॉस्पिटलला. तेव्हा लगेच मंजिरी आता निघालेली असते. तेव्हा जय बोलतो, थांबा, तुम्ही एकट्या नका जाऊ, मला याचं काही खरं वाटत नाही, एखादी लेडी कॉन्स्टेबल घेऊन जा. असे म्हणून आता लगेच जय तिच्याबरोबर ती एक लेडी कॉन्स्टेबल पाठवतो. तर मंजिरी आता धावतच निघालेली असते.
तेव्हा लगेच जय बोलतो, चला आता बसा तुम्ही. तेव्हा राया म्हणतो, आता झाला ना मॅटर सॉल्व, मग मी पण जातो, उगाच कशाला ताणून धरताय मला, माझ्या पोटात खूप भूक लागली, असे म्हणून राया निघालेला असतो. तेव्हा जय बोलतो, ए तू कुठे चालला, तुला अजून तुझी ओवाळणी भेटायची. तेव्हा राया बोलतो, मी का थांबू इथे, इथे काही माझं सासर आहे, मी इथलं जावई आहे का? तेव्हा आता लगेच जय बोलतो, जावई नाही आणि सासर तर बिलकुल नाही, माहेर आहे तुझं माहेर, हो की नाही, मग तुझी चांगली खातिरदारी करायलाच हवी. तेव्हा आता लगेच राया बोलतो, काय म्हणताय तुम्ही? तेव्हा लगेच जय म्हणतो, तूच गेला होता ना माझ्या घरी, माझ्या आईवडिलांकडून बंदूक लावून सह्या घेतल्या ना तू, बरं का, काय म्हणतात तुला, अण्णांचा राईट हँड, अरे बापरे खूपच भारी नाव आहे तुझं. तेव्हा राया म्हणतो, हो आहेच मी अण्णांचा राईट हँड, जे आहे ते आहे आणि ते खरंच आहे. तेव्हा लगेच जय बोलतो, हो का, म्हणून तू माझ्या आईवडिलांना धमकी देऊन बंदूक लावून सह्या घेतल्या, त्यांना जीवे मारण्याची धमकी दिली, आता तुझी खैर नाही. आता मात्र राया म्हणतो, अरे बापरे, म्हणजे ते बिझनेसमॅन याचे आई बाबा होते, अरे बापरे. तेव्हा लगेच राया म्हणतो, नाही नाही नाही, मी नाही केलो असं काही, मी त्या दिवशी इथे नव्हतोच, सावंतसाहेब सांगा ना यांना, सांगा ना, मी त्यांच्या आईवडिलांना का धमकावेल, असली कामं मी नाही करत. आता लगेच आपल्या खिशातून बिल काढतो आणि म्हणतो, हे बघा साहेब, त्या दिवशी मी साताऱ्याला गेलो होतो, बघा बघा. आता लगेच जय बोलतो, तू खिशात बिलं घेऊन हिंडतोय आणि मला खोटं सांगतोय, आता थांब, आता मी सोडणार नाही तुला. तेव्हा राया म्हणतो, ए हा एरिया आपला आहे आपला, आणि तुझ्याकडे काही पुरावे नाही, काही वॉरंट नाही, काहीच नाही, मग कसं तुम्हाला जेलमध्ये ठेवू शकतो, असे तर राया जयला म्हणू लागतो. तेव्हा लगेच आता राया म्हणतो, हे बघा, तुम्ही जरी वर्दीवाले पोलीस असले ना तरी पण थोडाफार कायदा मला पण समजतो बरं का, सांगून ठेवतो. तेव्हा आता लगेच जय म्हणतो, तू मला शिकवतोय, मला, थांब आता पुरावे दाखवतोस मी. आता लगेच जय पोलिसांना सांगतो, घरी जाऊन माझ्या बाबांना घेऊन या. आता मात्र राया मात्र इथे विचार करू लागतो, याचा बाप जर आला आणि माझं नाव घेतलं तर. तर इकडे आता मंजिरी सिटी हॉस्पिटलला पोहोचलेली असते. तर आता लगेच ती तिथे चौकशी करते, शिरीष सरदेशमुख इथे ॲडमिट आहे का? तेव्हा लगेच त्या मॅडम बोलतात, हो हो आहेत. आता लगेच मंजिरी बोलते, अरे बापरे, म्हणजे जीजीला कळवावं लागेल. मंजिरी आता लगेच जीजीला घरी कॉल करते. तेव्हा जीजी बोलते, अगं मंजिरी कुठे आहेत नाना आणि तू कुठे, अजून का घरी आले नाहीत? तेव्हा मंजिरी बोलते, जीजी नाना सापडलेत. तेव्हा जीजी म्हणते, कसे आहेत ते? तेव्हा मंजिरी बोलते, ते हॉस्पिटलला ॲडमिट केलं आहे त्यांना. तेव्हा लगेच जीजी म्हणते, काय, पण काय झालं आहे त्यांना, कसे आहेत, कुठे लागलं आहे का? तेव्हा मंजिरी बोलते, हे बघ काळजी करू नको, मी आता पोहोचले ना, मी सगळं काही व्यवस्थित करेन, तर तू काळजी करू नको बरं. तेव्हा जीजी म्हणते, थांब मी पण येते. तेव्हा लगेच मंजिरी बोलते, अगं तुला समजलं नव्हतं का, ज्यांनी त्यांना ॲडमिट केले ना त्यांनी घरी माणूस पाठवला होता आपल्याला सांगण्यासाठी, मग तुला का कळलं नाही? तेव्हा जीजी बोलते, अरे बापरे, म्हणजे तो माणूस आला होता तो हे सांगण्यासाठी आला होता, पण शशिकलाने अडवलं. तिला लगेच आठवतं. तेव्हा ती आता फोन बंद करते आणि शशिकला शशिकला असे जोरजोरात आवाज देऊ लागते. तर आता आतमधून शशिकला आणि ईशा येतात. तेव्हा शशिकला बोलते, काय झालं ओरडायला, माझ्या नावाची तहान लागली की काय? तेव्हा लगेच आता जीजी म्हणते, अगं असं वागायला तुला लाज नाही वाटत का? तुझ्याशी कितीही चांगलं वागलं ना तरी तुझं शेपूट वाकडं ते वाकडंच, कुत्र्याचं शेपूट ना कधीही सरळ होत नाही, नालायक बाई. तेव्हा शशिकला बोलते, काय झालंय, का ओरडताय? तेव्हा लगेच जीजी म्हणते, मगाशी कोण आलं होतं? तो माणूस निरोप सांगायला आला होता ना? तेव्हा शशिकला म्हणते, नाही, तो कुरिअरवाला होता, माझं पार्सल होतं. तेव्हा जीजी म्हणते, हो का, मग दाखव तुझं पार्सल. तेव्हा शशिकला बोलते, मी का दाखवू माझं पार्सल, नाही दाखवणार मी. तेव्हा जीजी म्हणते, नव्हतंच पार्सल, तो माणूस निरोप सांगायला आला होता आणि काय झालं हे तुला चांगलंच माहिती. तेव्हा लगेच शशिकला म्हणते, कुठे काय झालं आहे, मला काहीच माहिती नाही. तेव्हा लगेच जीजी बोलते, तुझ्यासारखे ना नालायक बाईशी बोलण्यात काहीही अर्थ नाही. असे म्हणून आता जीजी हॉस्पिटलला निघालेली असते. तेव्हा ईशा म्हणते, अगं मम्मी तुला नालायक म्हणाली, बघ बघ. तेव्हा शशिकला म्हणते, हो ना, तिला अजून कळलंच कुठे मी किती नालायक आहे ते. जेव्हा तिला कळेल ना तेव्हा ती म्हणेल, खरंच या बाईचं नाव शशिकला. तर इकडे आता मंजिरी हॉस्पिटलला पोहोचलेली असते. आता मात्र नानांना बघताच मंजिरीच्या डोळ्यात पाणी येत असतं, कारण नानांना अशा अवस्थेत पडलेलं बघून तिला खूपच वाईट वाटतं. आता मात्र मंजिरी लगेच नानांजवळ येते आणि नानांच्या हाताला हात लावते. आता लगेच नाना आपले डोळे उघडतात आणि मंजिरीकडे बघू लागतात. तेव्हा मंजिरी बोलते, नाना तुम्ही ठीक आहात ना? तेव्हा नाना बोलतात, फसलो गं मी, सगळ्या माझ्या चादरी विकून टाकल्या त्या लोकांनी, फसवलं मला, ती ऑर्डर खोटी निघाली, आपण खूप अडकलोय गं मंजिरी यात, आता कसं बाहेर निघायचं यातून? तेव्हा मंजिरी बोलते, नाना आपण जरी यात फसलो असतो ना तरी आपण संपलो नाही आहे ना अजून, आपण नव्याने सुरुवात करू, तुम्ही काळजी नका करू बरं, द्या विसरून ते, जा सोडून. तेव्हा नाना बोलतात, तू खरंच म्हणत होती, असं काही प्रूफ नसताना आपण माल द्यायला नको होता, पण मी नाही ऐकलं गं तुझं, ती ऑर्डर खोटी निघाली. ते मंजिरी बोलते, नाना मी सांगितलं ना सगळं काही ठीक होईल, तुम्ही काळजी करू नका बरं, आणि आता सध्या तुम्ही जास्त महत्त्वाचे आमच्यासाठी, तुम्हाला जर काही झालं असतं तर आम्ही काय केलं असतं सांगा ना. तेव्हा लगेच आता निखिल पाठीमागून आलेला असतो, त्याने आता हे सगळं बोलणं ऐकलेलं असतं. तेव्हा मात्र त्याला टेन्शन येतं, कारण त्याच्या मित्राने आता नानांना फसवलेलं असतं. तर इकडे राया पोलीस स्टेशनच्या बाकड्यावरती बसून आपल्या मित्रांना कॉल करत असतो आणि म्हणत असतो, भावा अरे तू टेन्शन घेऊ नको, मी एकदम ठीक आहे इकडे, पण पोटात जरा भूक लागली, काहीतरी जेवणाची व्यवस्था बघावी लागेल, हो की नाही? काळजी करू नको. पण त्याच वेळेस आता इन्स्पेक्टर जय म्हणत असतो, बाबा अजून का आले नाही? त्याच वेळेस डिफिकल येतो आणि म्हणतो, राया भाऊ हे बघ मी काय आणलंय. तेव्हा राया म्हणतो, अरे डिफिकल, पण तू इकडे काय करतोय? ते मिस फायरच्या बापाजवळ काय कोण आहे आणि त्याचं बरं आहे ना आता? तेव्हा डिफिकल म्हणतो, हो त्याच्या घरचे आले ना आणि कुठे त्यांची रडारड बघत बसतो, त्याच्यामुळे मी आलो निघून आणि आता बरा आहे तो मिस फायरचा बाप. तेव्हा लगेच राया म्हणतो, आणि हे काय आणलंय? तेव्हा डिफिकल म्हणतो, आपल्या बाबासाठी बिर्याणी आणली हे बा. आता लगेच राया ती बॉक्स उघडून बिर्याणी खाणार, तेच लगेच जय म्हणतो, थांब, इथे काय जेवण करायला बसायला तुझ्या बापाचा वाढदिवस आहे का? बिर्याणी खातोय जेलमध्ये तू, नशीब तुला आतमध्ये नाही टाकलं, इथे बाकड्यावरती शांत बसून राहा. असे म्हणून जय आता लगेच रायाला ती हातातील बिर्याणी खाली टाकायला सांगतो आणि ते सगळे काही उचलून टेबलवरती ठेवतो. तेव्हा लगेच राया उठून उभी राहतो आणि म्हणतो, हो खातोय मी माझ्या बापाच्या पैशाची बिर्याणी, तुझा कुठे बाबा? तेव्हा आता लगेच जय म्हणत असतो, येतीलच माझे बाबा, थांब थोड्या वेळ ते. त्याच वेळेस आता लगेच पोलीस जयच्या बाबांना घेऊन आलेले असतात. तेव्हा लगेच आता जयच्या बाबांना बघून डिफिकल व रायाचे सगळे मित्र घाबरतात. आता मात्र जय आपल्या बाबांना विचारू लागतो, बाबा सांगा, हीच ती गुंड होती ना सगळी ज्यांनी तुम्हाला धमकवलंय? आता मात्र त्याचे बाबा गप्प असतात. तेव्हा जय बोलतो, बाबा घाबरू नका, खरं खरं सांगा. तर इकडे हॉस्पिटलमध्ये आता जीजी आलेली असते. आता जीजी ही रडत असते आणि म्हणते, हे सगळं कसं झालं गं? तेव्हा मंजिरी आता ऑर्डरबद्दल तिला सांगते. तेव्हा जीजी बोलते, कोण लोक होते आणि कोणी आपल्याला फसवलं काय माहिती, कसं झालं गं हे? तेव्हा मंजिरी बोलते, जीजी हा सगळा विषय बाद झाला बरं, आता तुला सांगितलं ना नानांची तब्येत महत्त्वाची. तेव्हा नाना बोलतात, तर खरंच त्याने मला उचलून आणलं इथे दवाखान्यात म्हणून मी वाचलोय. तेव्हा लगेच जीजी म्हणते, कोण होता तो? कोणी मंजिरी सांग बाई, कोणी ॲडमिट केलं यांना इथे? तेव्हा लगेच आता मंजिरी बोलते, मला पण नाही माहिती गं, पण त्यांनी घरी माणूस पाठवलं होतं ना. तेव्हा जीजी बोलते, त्या शशिकलाने माझ्यापर्यंत येऊच दिला नाही आणि कोणी केलं असेल गं मंजिरी खरंच ॲडमिट? त्याच वेळेस डॉक्टर येतात आणि म्हणतात, रायाने, तो गुंड राया नाही का, त्यानेच वाचवलाय तुमच्या बाबांचा जीव. आज जर तो 5 मिनटं जरी उशिरा आला असता ना तरी यांच्या जीवाला धोका होता. तर आता मात्र मंजिरी आणि जीजी डॉक्टरांकडेच बघत बसतात, कारण ज्या रायाला आपण एवढे काही बोलत होतो त्यानेच आपल्या नानांचा जीव वाचवला आहे. तर आता इथे लगेच डॉक्टर बोलतात, तुम्ही ना आता त्यांना आराम करू द्या, बाहेर जा बरं. तर इकडे निखिल बाहेर येतो आणि आपल्या मित्रांना फोन करतो आणि म्हणतो, का फसवलं माझ्या नानांना? मी पोलिसात जाईल बरं का, आमच्या आमच्या चादरी मागे देऊन टाक. तेव्हा त्याचा मित्र बोलतो, ए मी काही दूधखुळा वाटतो का वेडा वाटतो तुला? माल आला तसा गेला आता, आणि जरी तू पोलिसांना सांगितलं तरी मी पोलिसांना सांगेल, या सगळ्यात तू पण सामील होता. आता मात्र निखिल म्हणतोय, खोटं बोलतोय तू. तेव्हा लगेच त्याचा मित्र बोलतो, मोबाईल घेतला ना माझ्याकडून तू? तेव्हा निखिल म्हणतो, मला नकोय तुझा मोबाईल. आता मात्र त्याचा मित्र म्हणतो, आता तू काहीही करू शकत नाही असे म्हणून आता निखिल रडू लागतो. तर मंजिरी बाहेर येते आणि त्याला रडताना बघते. तेव्हा मंजिरी आता त्याची समजूत काढते. त्याच वेळेस मंजिरी बोलते, म्हणजे या रायाने आपल्या नानांचा जीव वाचवला, नक्कीच मला याची माफी मागावी लागेल. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, येथे मंजिरी आता देवासमोर हात जोडत असते आणि म्हणत असते, राया खरंच तुझे खूप आभार, तू वेळेवर धावून आला. तेव्हा लगेच रुजिता बोलते, अगं कुठल्या रायाचे आभार मानती? या विटेवर उभी असणाऱ्या रायाचे की जो तुझ्या मदतीला धावून आला त्या रायाचे? आता मात्र मंजिरी इथे रायाच्या प्रेमात वेडी झालेली असते. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.